नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र अभियान माहिती केंद्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. राज्यातील शेतकरी अधिकाधिक प्रगत आणि त्यांच्या शेतीतील उत्पन्न वाढावे यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मंत्रिमंडळाने शेतीला वीज देऊन शेतकऱ्यांमध्ये ऊर्जा निर्माण करण्यासाठी पावले उचलली आहेत. यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना टू पॉईंट झिरो, मागेल त्याला सौर ऊर्जा पंप आणि मुख्यमंत्री बळीराजा वीज मोफत वीज योजना दोन हजार चोवीस जाहीर करण्यात आली आहे. या योजनांमुळे शेतकऱ्यांमध्ये नवचैतन्य निर्माण होत आहे. भारतातील शेती ही मुख्यतः पावसावर अवलंबून आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणीय बदलांमुळे मोसमी हवामानात बदल होत असून त्याचे परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहेत. अशा अडचणीत आलेल्या राज्यातील शेतकरी बांधवांना मदतीची गरज असून त्यासाठी त्यांना दिलासा देणारी मुख्यमंत्री बळीराजा वीज योजना घोषित करण्यात आली आहे. शेतकऱ्यांवर येणाऱ्या वीज बिलाचा भार उचलण्याचे शासनाने ठरविले असून राज्यातील जवळपास पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांच्या सात पॉईंट पाच अश्वशक्ती क्षमतेच्या शेतीपंपांना पूर्णतः मोफत वीज पुरवली जाणार आहे. मुख्यमंत्री बळीराजा वीज योजना ही पाच वर्षांसाठी असून एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार एकोणतीस पर्यंत राबवली जाणार आहे. मात्र तीन वर्षाच्या कालावधीनंतर या योजनेचा आढावा घेऊन पुढील कालावधीत योजना राबवण्याबाबत निर्णय घेतला जाईल. या योजनेमध्ये राज्यातील सात पॉईंट पाच अश्वशक्तीपर्यंत शेतीपंपांचा वापर करणारे सर्व शेतीपंप ग्राहक पात्र आहे पात्र आहेत. राज्यातील मार्च दोन हजार चोवीस अखेर सत्तेचाळीस पॉईंट एक्केचाळीस लाख इतके कृषीपंप ग्राहक आहेत. या ग्राहकांना महावितरण कंपनीमार्फत वीज पुरवठा करण्यात येतो. एकूण ग्राहकांपैकी सोळा टक्के हे कृषीपंप ग्राहक असून ऊर्जेच्या एकूण वापरापैकी सुमारे तीस टक्के ऊर्जेचा वापर हा कृषी क्षेत्रासाठी होतो. ग्राहकांचा सध्याचा एकूण वार्षिक वापर हा एकोणचाळीस हजार दोनशे शेहेचाळीस युनिट आहे. प्रामुख्याने या विजेचा वापर कृषीपंपास वीज पुरवठा करण्यासाठी होतो. सद्यस्थितीमध्ये महाराष्ट्र राज्य नियामक आयोगाच्या निर्देशनानुसार संपूर्ण राज्यात कृषी वाहिन्यांवरील शेतकऱ्यांच्या कृषीपंपांना रात्रीच्या काळात आठ ते दहा तास किंवा दिवसा आठ तास थ्री फेज विजेची उपलब्धता चक्राकार पद्धतीने करण्यात येते. विद्युत अधिनियम दोन हजार तीन कलम पासष्ट अन्वये कोणत्याही ग्राहकांना किंवा ग्राहक वर्गवारीला अनुदान देऊन त्यानुसार अनुदानित वीज दर लागू करण्याचे अधिकार देण्यात आलेले आहेत. त्यानुसार वीज बिल माफी केल्यानंतर सदर वीज दर सवलतीपोटी रक्कम शासनाकडून वर्ग करण्यात येते. सध्या देण्यात येणारी वीज दर सवलत रुपये सहा हजार नऊशे पंच्याऐंशी कोटी अधिक वीज बिल माफीनुसार सवलत रुपये सात हजार सातशे पंच्याहत्तर कोटी असे वार्षिक वीज दर सवलतीपोटी प्रतिवर्ष रुपये चौदा हजार सातशे साठ कोटी शासनाकडून शेतकऱ्याच्या हितासाठी खर्च होणार आहेत. ही योजना राबवण्याची जबाबदारी महावितरण कंपनीची असणार आहे. या निर्णयानुसार महावितरण कंपनीने तात्काळ या योजनेची अंमलबजावणी सुरू केली असून आता महाराष्ट्राचा बळीराजाची शेती ही सुजलाम सुफलाम होऊन राज्याची वाटचाल विकासाकडे होत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.